नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 26 डिसेंबर 2023, वार मंगळवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. जीवनाचा प्रवास हा अगदीच सोपा नसतो, तो सोपा आपणच करावा लागतो. आजचा सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या.
संपूर्ण लग्न बस्ता आराधना जवाहर रोड अमरावती.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
Break नंतर बघूया सविस्तर बातम्या. जैन धर्मातील समाज बांधव हितेशजी हेमकरणजी कांकरिया यांनी पूज्य गुरुदेव आचार्य भगवंत 1008 श्री रामलालजी महाराज यांचे शिष्य म्हणून 22 जानेवारी 2024 रोजी जावाद, मध्य प्रदेश येथे भगवती दीक्षा घेण्याचे आयोजित करण्यात आले आहे. यानिमित्त शहरातील श्रीकृष्ण पेठ येथील कोमल बोथरा यांच्या निवासस्थानी हितेश कांकरिया यांचा भव्य दिव्य सन्मान करण्यात आला. अनेक जैन समाज बांधवांनी हितेश यांना औक्षण करून माळ दुपट्टा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
जैन धर्मात दीक्षा घेणाऱ्यांना तपस्वीचे जीवन जगावे लागते. जैन धर्मात याला चरित्र किंवा महानिर्भिशमन असेही म्हणतात. दीक्षा घेतल्यानंतर अहिंसा, सत्य बोलणे, ब्रह्मचर्य पालन, अस्तेय म्हणजे लालच न करणे, अपरिग्रह म्हणजे गरजेइतके संचय करणे याचे पालन करावे लागते. भिक्षा मागून जीवन जगावे लागते. अशीच भगवती दीक्षा आता धामणगाव रेल्वे येथील हितेश हेमनकर कांकरिया हे पूज्य गुरुदेव आचार्य भगवंत 1008 पंडित श्रीरामलालजी यांचे शिष्य म्हणून 22 जानेवारी 2024 रोजी जावात मध्य प्रदेश येथे भगवती दीक्षा घेणार असल्याने त्यांचा अमरावती शहरातील बडनेरा मार्गावरील जैन संस्थांसह श्री कृष्णपेठ येथील कोमल बोथरा यांच्या निवासस्थानी भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. आयोजित सत्कार कार्यक्रमात हितेश कांकरिया यांना ओक्षवंत करून त्यांना अनेक मान्यवरांसह जैन समाज बांधवांनी माळ, दुपट्टासह अनेकांनी भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला.
उन्होंने यही कहा कि आज संसार में सुख हास्य जितना है और दुख अनंत, मस्ती अल्पकालीन है और सुस्ती दीर्घकालीन, समस्या टलती नहीं और समाधान मिलता नहीं। परंतु कितने लोग हैं जो इसमें से बाहर निकलना चाहते हैं? करोड़ों लोगों में से बिरले लोग हैं जो उंगलियों पे गिन सकते, वो संयम के बारे में सोचते हैं। हम भी नहीं सोचते, हम एक चीज नहीं छोड़ सकते, और ये महान आत्मा जो छोड़ रही है, इसीलिए कहा गया कि जैन दीक्षा को संसार का आठवां आश्चर्य कहा गया है।
यावेळी हितेश कांकरिया यांनी सर्वांचे आभार मानून प्रार्थना केली.
यहो मुखाब्जं श्रुतसूर्यबुद्धम् अहो पवित्रं सतपश्चरित्रम् आचार्य रामं त्रिविधं नमामि। आचार्य रामं त्रिविधं नमामि। पतित को भी पावन बनाने वाले शासनपति शमन भगवान महावीर स्वामी के चरणों में वंदन। मम जीवन उद्धारक आराध्य देव आचार्य भगवान 1008 श्री रामलाल जी महासाहब के चरणों में वंदन। बहुश्रुत वाचनाचार्य उपाध्याय प्रवर श्री राजेश मुनि जी महासाहब के चरणों में वंदन। मोक्ष मार्ग रूपी रत्नत्रय की आराधना करने वाले समस्त चारित्र आत्माओं के चरणों में भावपूर्ण वंदन। उपस्थित सभी से सादर जय जिनेंद्र। आप सभी ने संयम की अनुमोदना हेतु जो भी अपने अभी भाव व्यक्त किए, वो मेरा नहीं अपितु संयम का अनुमोदन है और संयम और अनायास ही सहज में ही अनेक संत सतियों का दर्शन का लाभ भी प्राप्त हो सकता है। इसलिए आप सभी 22 जनवरी 2024 जावत पधारे एवं मुझे ऐसा आशीर्वाद प्रदान करें कि जिस दृढ़ता के साथ संयम ले रहा हूँ, जीवन के अंतिम सांसों तक वही दृढ़ता मेरे अंदर हो, एक पग भी मेरा डगमग न होने पाए, मेरे विचारों में भी मलिनता न आए, ऐसा ही विचार, ऐसा ही आशीर्वाद आपसे चाहूँगा। यही सच्ची संयम की अनुमोदना होगी। ऐसा ही आशीर्वाद आप मुझे प्रदान करने की कृपा करावे।
या सन्मान कार्यक्रमात राजेंद्र बुचा, डॉक्टर राजेंद्र चोरडिया, भरत खंचांची, डॉक्टर चंदू सोजेतिया, डॉक्टर विजय बोथरा, कोमल बोथरा, अमृत मुथा, सुशील गोलेच्छा, अशोक बंबोरिया, सुरेश साबद्रा, संजय मुनोत, लालचंद भन्साली, हरीश खिवनसरा, दीपक खिवनसरा, प्रफुल्ल सावला, अनिल कोठारी सह अनेक समाज बांधव आणि बोथरा परिवारातील अनेक सदस्य उपस्थित होते.
अमरावती शहरातील पवन प्रकाशचंद्र सोनीसह आकाश सतीश कुमार सोनी यांच्या वतीने बडनेरा मार्गावरील महेश भवन येथे 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत भव्य श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले. 25 डिसेंबरला भक्तिधाम येथे रक्त तपासणी शिबिरसह भक्तिधाम ते महेश भवन पर्यंत कलश यात्रा काढण्यात आली.
शहरातील पवन प्रकाश चंद्र सोनीसह आकाश सतीश कुमार सोनी यांच्या वतीने महेश भवन येथे 5 दिवसीय श्रीमद भागवत कथाज्ञान यज्ञाचे आयोजन करण्यात आले. भागवताचार्य श्री पवन कुमार मालोदिया यांच्या मधुरवाणीतून दुपारी 3 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत भागवत कथेचे पठण होत आहे. 25 डिसेंबर सकाळी 9 वाजता श्री भक्तिधाम ते गोकुळधाम महेश भवन वाजत गाजत कलशयात्रा काढण्यात आली. तर 25 डिसेंबरला श्रीमद भागवत कथाज्ञान यज्ञाचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
सभी भक्तों से आग्रह रहेगा कि आरती के लिए अपने स्थान पर खड़े हो जाएं।
गजाननं भूतगणादिसेवित कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्।
उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
कर्पूर।
25 डिसेंबरला या दिवसात भव्य रक्त तपासणी शिबिर, कलश यात्रा यासोबतच दुपारी वैराग्य स्थापनासह कथेला सुरुवात करण्यात आली. आयोजित धार्मिक कार्यक्रमाला अनेक राजकीय नेतेसह प्रशासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती राहणार आहे. या कथेचा लाभ संपूर्ण अमरावतीवासियांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
मैं सतीश सोनी, अमरावती।
अमरावती में महेश भवन में 5 दिन का भागवत कथा आयोजन आज किया है हमने। सोनी परिवार अमरावती ने सुबह में शोभा यात्रा हुई और अभी भागवत का पहला दिन हुआ। बड़े जोर शोर से लोगों का उत्साह है। उसमें ब्लड डोनेशन कैंप, सिलाई मशीन वाटप, सोशल काम भी हम कर रहे हैं और भागवत कथा के माध्यम से लोगों का भागवत कथा के बारे में महत्व, अध्यात्म के बारे में महत्व देने का हमारा सोनी परिवार का परिवार है। आप सभी लोग आइए और कथा का आनंद लीजिए। अभी सभी से आपसे मेरा अनुरोध है। नमस्कार.
मराठा समाजसह आता महादेव कोळी समाज बांधव सुद्धा आपले आरक्षण मिळावे याकरिता गेल्या 21 दिवसांपासून आरक्षणाची मागणी घेऊन अमरावती विभागीय आयुक्तालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. मात्र अद्यापही त्यांना न्याय न मिळाल्याने अखेर आक्रमक पवित्रा घेत दोन युवकांनी 26 डिसेंबरच्या दुपारी चक्क विभागीय आयुक्त कार्यालयाच्या उंच इमारतीवर चढून आक्रमक आंदोलन केले. खाली अनेक समाज बांधवांनी घोषणाबाजी केली. या दरम्यान तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याने अखेर प्रशासन आणि समाजसेवी नितीन कदम यांच्या प्रयत्नाने दोघांची समजूत काढून खाली उतरविण्यात आले.
एकच मराठा लाख मराठा नावाची घोषणा देत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सर्वत्र जरांगे पाटील हिरो झाले. दुसरीकडे धनगर समाज सुद्धा आरक्षणाची मागणी करीत आहे. अनेक समाज बांधव लोकशाहीने आंदोलन निवेदन सादर करीत आहे. मात्र आरक्षणाची जटिल व्यवस्था असल्याने प्रशासन सुद्धा थक्क झाल्याचे दिसून येत आहे. इकडे अमरावती शहरात सुद्धा अनेक दिवसापासून महादेव कोळी समाज बांधवांनी सुद्धा आरक्षण मिळावे याकरिता गेल्या 21 दिवसापासून अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी महादेव कोळी जातीच्या दोघांनी आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र या आंदोलनाची शासनाने दखल न घेतल्याने अमरावतीत महादेव कोळी समाजाच्या वतीने 26 डिसेंबरला दुपारी आक्रमक पवित्रा घेत बाबा जुवार व गजानन चुनीकर या दोघांनी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या तिसऱ्या माळ्यावर चढले. तेथूनच खाली उडी टाकून आत्महत्या करण्याचा इशारा प्रशासनाला दिला. तर इकडे दुसरीकडे त्यांच्या समर्थनार्थ कार्यालयाबाहेर अनेक जण ठिय्या आंदोलनाला बसले होते.
रावटी आंदोलन चालू करू. गजू तुम आगे बढ़ो, गजू तुम आगे बढ़ो. महर्षी वाल्मिकी भगवान की, महर्षी वाल्मिकी भगवान की. 1976च्या अंमलबजावणी झालीच पाहिजे. 1976च्या अंमलबजावणी झालीच पाहिजे.
मैं क्या बोलूं उनको, मैं समाज को क्या बोलूं? आपने बोलता अगर गलत होगा तो अभी अभी रिजेक्ट करूंगा, रिजेक्ट कर दो, मैं कोर्ट में चला जाऊंगा.
चला या खाली. या असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. हर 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 हर. 1976च्या कायद्याची मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. आदिवासी जनक राघोजी भांगरे की, आदिवासी जनक राघोजी भांगरे की, आदिवासी जनक बिरसा मुंडांचा, आदिवासी जनक बिरसा मुंडांचा, कोळी वंश तानाजी मालुसरे शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आई जिजाऊचा, आई जिजाऊचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
महादेव कोळी जमातीला अनुसूचित जातीच्या जात प्रमाणपत्र द्यावे, महादेव कोळी जातीच्या लोकांना 1950च्या पूर्वीचा पुरावा मागू नये व अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. अशात प्रशासनात एकच खळबळ उडाल्याने दोघांना खाली उतरवण्यासाठी आवाहन करण्यात आले. अनेक वेळ निघून गेल्यानंतर समाजसेवी नितीन कदमसह अन्य नागरिक आणि प्रशासनाने दोघांची समजूत काढल्याने मोठा अनर्थ टळला. याच घटनेवर आता पुन्हा महादेव कोळी समाज आक्रमक होऊन आरक्षणाच्या मागणीसाठी 27 डिसेंबरला अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील हजारो बांधव अमरावतीत रास्ता रोको आंदोलन करणार आहे, अशी माहिती सुद्धा समोर येत आहे.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. बडनेरा रेल्वे स्टेशन समोर असलेल्या तिरुपती हॉटेल समोर विक्रम संगते नामक युवकाची 4 दिवसाआधी 2 आरोपींनी शस्त्राने हल्ला करून हत्या केली होती. या घटनेत दोन्ही आरोपी पोलिसांच्या हाती न लागल्याने मृतकाच्या नातेवाईकांनी बडनेरा पोलीस स्टेशन येथे ठिय्या देऊन चांगलाच आक्रोश व्यक्त केला. आता याच प्रकरणात आरोपीचा शोध लावणे पोलिसांना चांगलेच आव्हान झाल्याने दिवस रात्र आरोपींचा तपास कामात लागले होते. अशातच गुप्त माहितीवरून बडनेरा पोलिसांनी शिर्डी दाखल होऊन एकाला ताब्यात घेण्यात यश प्राप्त झाले.
बडनेरा रेल्वे स्टेशन समोर असलेल्या तिरुपती हॉटेल समोरील गल्लीत वर्दळीच्या ठिकाणी विक्रम पप्पू संगते या युवकाची दोन युवकांनी जुन्या वैमनस्यातून धारदार शस्त्राने हत्या केली होती. हत्या केल्यानंतर दोन्ही आरोपींनी पळ काढला होता. यात बडनेरा पोलिसांनी दोन आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करून त्यांच्या शोधात लागले होते. मात्र 24 तास उलटून सुद्धा आरोपींना अटक होऊ न शकल्याने शोधकामात दिरंगाईचा ठपका ठेवत मृतकच्या शेकडो नातेवाईकांनी बडनेरा पोलीस स्टेशनवर जमाव करून चांगलाच आक्रोश व्यक्त केला होता.
आरोपींना अटक होईपर्यंत अंतिम संस्कार करणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्याने बडनेरा पोलीससह शहर पोलीस विभागाला चांगलेच आव्हान झाले होते. यावेळी ACP Poonam Patil, गुन्हे शाखेचे PI Rahul Athawale, Badnera वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन मगर, अतुल इंगोले यांच्या मध्यस्थीने मृतकाच्या नातेवाईकांची समजूत घालून आरोपींना लवकरच अटक करण्याची हमी दिल्याने तणावपूर्ण वातावरण शांत झाले. मात्र यातही लवकर आरोपीचा शोध लागला नाही तर कायदा हाती घेण्याचा अल्टिमेट मृतकाच्या नातेवाईकांनी देऊन आपल्या घरी परतले. अशात बडनेरा पोलिसांना आरोपीचा शोध घेण्यासाठी युद्धपातळीवर तपास शोध मोहीम सुरू करण्यात आली. इकडे शहर गुन्हे शाखेचे पथक सुद्धा आरोपीच्या तपासात रवाना झाले. याचवेळी बडनेरा DB पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून एक आरोपी शिर्डी येथे दडून बसल्याची माहिती मिळताच DB पथक शिर्डीकडे रवाना झाले. यात आरोपी लवकेश वीरेंद्र चौधरी याला शिर्डी येथून एका हॉटेलमधून ताब्यात घेऊन अमरावतीत रवाना झाले. आरोपी लवकेश हा घटनेनंतर पोलिसांना चकमा देऊन मेळघाट धारणी मार्गे शिर्डी येथे पळून गेला होता, अशी माहिती समोर येत आहे. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने बडनेरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन मगर यांच्या मार्गदर्शनात DB पथकाचे ASI Ahmed Ali, Mangesh Parimal, Roshan Nisang, Pravindra Rathod, Pravin Dhengekar, Vachan Pandit, Javed Patel, Rajkumar Raut, Vikrant Nashibkar, Bunty Kangde, Trishul Lande Yadav यांनी केली.
दर्यापूर अमरावती मार्गाने जाणाऱ्या ST महामंडळ बस चालकाने बस का थांबवली नाही या कारणाने वाद निर्माण करून 3 प्रवाशांनी चालकाला बेदम मारहाण केली. एकाने मागून पाईपने हल्ला चढविला. ही घटना खोलापूर फाट्याजवळ घडली. याचीच माहिती खोलापूर पोलिसांना मिळताच तात्काळ धाव घेऊन मारहाण करणाऱ्यांना ताब्यात घेतले.
अकोट बस स्थानकाची बस क्रमांक MH 40 Y 5714 चे चालक अमोल गावंडे राहणार अकोट हे सोमवार रोजी 4 वाजताच्या सुमारास अकोट ते नागपूर बस घेऊन जात असताना खोलापूर फाट्याजवळ 10 ते 15 लोकांनी बस थांबवण्यास सांगितले. मात्र त्या ठिकाणी बस स्टॉप नसल्यामुळे चालकाने बसही खोलापूर फाट्यावर थांबवली. त्या दरम्यान बसच्या मागे 2 ते 3 अज्ञात लोकांनी येऊन बस चालकासोबत बस का नाही थांबवली म्हणून बाचाबाची सुरू केली. या दरम्यान त्यातीलच एका अज्ञात व्यक्तीने मागून येऊन बस चालकावर पाईपाने अचानक वार केला. या चालकाच्या तोंडाला गंभीर जखम झाली आहे. त्यामुळे घटनास्थळी सुदैवाने खोलापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वर्गे हे वेळेवर हजर झाल्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. सदर बस ही पोलिसांनी ठाण्यात घेऊन गेल्यानंतर चालकांच्या फिर्यादीनुसार अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चालकावर झालेल्या हल्ल्यानंतर घटनास्थळी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांनी आपल्या पदाधिकारी यांच्यासह पोलीस स्टेशन येथे जाऊन आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे.
काल दिनांक 25/12/2023 रोजी सायंकाळी अकोट नागपूर जाणाऱ्या बसवर बस थांबा नसलेल्या ठिकाणी एका इसमाने थांबण्याचा इशारा केला, परंतु थांबा नसल्याने बस चालकाने बस न थांबवता खोलापूर बसस्टॉप येथे बस थांबवली. तेव्हा इशारा करणारा इसम मोटरसायकलने मागून दोन इसम बसच्या मागे आले आणि बस चालकाशी वाद घालून बस चालकाला प्लास्टिकच्या पाईपनी गालावर मारले, उजव्या डोळ्याखाली गालावर मारले, त्यामुळे तो जखमी झाला. त्यावरून आपल्या पोलीस स्टेशनला काल गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि गुन्ह्यातील आरोपीला अटक केलेली आहे. पुढील कायदेशीर कारवाई तपास सुरू आहे.
अज्ञात आरोपीवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध घेऊन अखेर आरोपी समीर खान उर्फ अमजद खान याला अटक करण्यात आली आहे व पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहे.
श्री दत्त जयंती निमित्त परतवाडा शहरातील सिव्हिल लाईन स्थित असलेल्या स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र वतीने अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून अखंड नामजप यज्ञ प्रहरी सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सकाळी काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रेत शेकडो हजारो भाविकांनी सहभाग घेऊन आपला आनंद व्यक्त केला.
परतवाडा शहरातील सिव्हिल लाईन येथील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी येथे दत्त जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी अखंड नामजप यज्ञ प्रहरी सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री गुरुचरित्र महापारायण हे 20 डिसेंबरपासून 28 डिसेंबरपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. तर 23 डिसेंबरला सुंदरकांड आणि 24 डिसेंबरला भारूड गवळण, 27 डिसेंबरला भजन कीर्तन आणि 28 डिसेंबरला महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. मंगळवारी 26 डिसेंबर सकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. श्री दत्त जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त ही शोभायात्रा दरवर्षीप्रमाणे आयोजित करून 27 डिसेंबरला श्री सत्यदत्त पूजन महानैवेद्य आरती सायंकाळी 7 वाजता भजन कीर्तन करण्यात येणार आहे. त्याचप्रकारे 28 डिसेंबर रोजी 12 वाजतापासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमासाठी स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्राचे सर्व सदस्य, भक्तगण, महिला मंडळी कामाला लागले आहे.
श्री स्वामी समर्थ. दत्त जयंती अखंड नाम जपयज्ञ सप्ताह आपला 20 तारखेला सुरू झाला आणि आता 27ला त्याची सांगता आहे. त्याप्रमाणे केंद्रामधल्या सर्व सेवेकऱ्यांनी खूप प्रमाणात सहकार्य केलं, त्यामुळे हा सप्ताह चांगला होतो. कोणाच्याही एकाच्या हाताने हा सप्ताह होत नाही. असंख्य लोकांचे हात जर लागले तर कुठलेही कार्य सोपं नाही. एक कोणी काही कुठलेही काही करू शकत नाही. आणि आज आमच्या दत्त स्वामी समर्थ रहाटगाव केंद्रामध्ये 500च्या वर गुरुचरित्र बसलेले आहेत. स्वामी स्थानामध्ये विचारू नका, दुर्गा सप्तशती विचारू नका. रोजचा जप, रोजच्या माळी, अगदी दिवसभर महिला आणि पुरुष सेवेकरी सतत सतत आपला सेवा करत होते आणि प्रत्येक विषयामध्ये कोणालाही काही सांगावं लागलं नाही. आपला मार्ग फार साधा, सोपा आणि सरळ आहे, त्यामुळे लोकांना कुठली कठीण नाही. आपल्या केंद्रामध्ये गुरुवारी आणि रविवारी आरती असते आणि त्यावेळेला प्रश्नोत्तर विभाग असतो. कोणाकोणाचे प्रश्न असेल, काही असेल, समस्या असेल तर आपल्या केंद्रामध्ये त्या सोडवल्या जातात. पत्रिका पाहणे, हस्तरेषा पाहणे आणि मार्गदर्शन करणे. आपल्या केंद्रातला एक एक सेवेकरी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतो, कारण तो स्वामी भक्त आहे, स्वामी सेवेत घडलेला आहे.
आणि तुम्ही आमचा सेवेकरी कुठेही टाका, कुठेही गेला तर तो चमकल्याशिवाय राहणार नाही. साधा सरळ सोपा, कोणाची अडवणूक नाही, कोणालाही काही मार्गाचं वाईट सांगणं नाही. आणि हा असा दत्तजयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताह दरवर्षी येतो. आता पुढचा येणारा स्वामी समर्थ पुण्यतिथी अखंड नामजप सप्ताह आहेच, पण हा दत्तजयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताह फार मोठ्या प्रमाणात केंद्रात साजरा केला जातो. साजरा करताना प्रत्येक दिवशी याग असतात. कुणी चंडी याग, रुद्रयाग, स्वामी याग, मल्हारी याग आणि गणेश याग असे निरनिराळे याग घेतो. आणि त्यामुळे आमच्या महिला सेवेकरी, पुरुष सेवेकरी त्या यागामध्ये इतके भाग घेतात, इतके ट्रेन झालेले आहे, आता कोणाचे काही अडायला नाही. पहिले एक काळ होता, प्रश्न होता, कोणाला कसं विचारावं, काय विचारावं, कोणाला सेवा काय सांगावी. पण आज इतके हात पुढे आलेले आहे की कुठेच काही अडचूक नाही. ज्याला बोलावलं तो आपलं काम नीट करतो. आणि हे याग, यज्ञ, हवन सर्वांना मिळते. मंडळाच्या मांडण्या आमच्या महिला सेवेकरी करतात. तुम्ही मंडळाच्या मांडण्या पाहून घ्या, आम्हाला कुठेही काहीच आमचं अडत नाही. आणि असा हा स्वामी समर्थ पुणे अखंड दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताह सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्याच एकजुटीने करतो. आणि आमच्या केंद्रातले मुलं अतिशय तत्पर आहे. कुठलेही कार्य असेल तर पोरं उचलून घेतात, कुठेही आमची अडवणूक होत नाही आणि पोरांमुळे कार्य जास्त होते. यागामध्ये पोरं होते असं वाटलं होतं की चंडी यागाच्या वेळेला देवी आली, रुद्रयागाला हिमालयात पार्वती आणि शंकर आले, आणि काल तर मल्हारी याग होता, विचारू नका. आपल्या कुलदैवताचा याग इतक्या चांगल्या प्रमाणात केंद्रात झाला की त्यावेळेचा जय जयकार, त्यावेळेचं सर्व कार्य जर कोणी पाहिलं तर डोळ्यातनं पाणी पडलं असतं. एक एक जण तिथे आपली सेवा रुजू करतो. असा हा स्वामी समर्थ मार्ग रहाटगाव केंद्रामध्ये लांब जरी केंद्र आहे तरी लोकांना इथे अनुभव येतात, लोक आपले अनुभव सांगतात, झालेली सेवा महाराजांच्या चरणी सेवा पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ.
येथील या स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रावर दत्त जयंतीनिमित्त कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे?
आपल्या इथे जे आहे तर 7 दिवसाचा गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह राहतो आणि त्या 7 दिवसाच्या सप्ताहामध्ये जे आहे तर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत, भागवत झालं, त्याच्यानंतर दुर्गा सप्तशती, नवनाथ ग्रंथ, गुरुचरित्र, स्वामीचरित्र सारामृत, मल्हारी सप्तशती या सगळ्या ग्रंथांचं पारायण केलं जातं. त्याच्यानंतर जे आहे 24 तास जे आहे स्वामी समर्थ मंत्राचा कंटिन्युअली जप चालू राहतो, वीणेवर सुद्धा चालू राहतो, माडीवर सुद्धा चालू राहतो आणि 24 तास चालू राहतो आणि त्याच्यात खंडन पडत नाही. त्याच्यानंतर जे आहे तर शेकड्याच्या वर म्हणजे 100च्या भरत जे आहे लोक पारायणाला बसलेले राहतात. प्रत्येकजण 7 दिवस येऊन वैयक्तिकरित्या पारायण करतो आणि सोबतच सोबत जे आहे गुरुचरित्र हा दत्तजन्माचा सोहळा आहे, तर हा साजरा केल्यानंतर इथे बहुतांश जे आहे तर अन्नाचा जे अन्नदानाचा जो मोठ्यात मोठा कार्यक्रम आहे तो सुद्धा पार पाडला जातो. आणि सोबतच सोबत जे आहे आध्यात्मिक क्षेत्रात होणारी प्रगती जी आहे तर सगळ्यांना त्याच्यापासून जे आहे अध्यात्मापासून मिळणारे फायदे आणि सोबतच सोबत अध्यात्मातली जी वाढ आहे ती करण्यासाठी आम्ही सगळे कार्यरत राहतो.
शोभायात्रेत परतवाडा शहरातील शेकडो हजारो भाविकांनी सहभाग घेतला. टाळ मृदंग वाजवीत शेकडोंनी नृत्य करून श्री दत्त जयंती साजरी केली.
दत्त जयंतीनिमित्त परतवाडा येथील अंजनगाव स्टॉपवर स्वामी समर्थ यांचं आध्यात्मिक केंद्र आहे. दिंडोरीच्या अंतर्गत हे आध्यात्मिक केंद्र जिथे स्वामी समर्थांचं मठ आहे आणि इथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. गुरूंचा स्थान हे दत्त जयंतीला मानल्या जाते आणि परतवाडा येथे दत्त जयंतीनिमित्त 19 तारखेपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन स्वामी समर्थ मठ आध्यात्मिक केंद्र अंजनगाव स्टॉप इथे होत आहे. आज मोठी शोभायात्रा सुद्धा काढण्यात आली होती आणि या शोभायात्रेमध्ये झाकी म्हणून स्वामी समर्थांची झाकी इथे होती आणि वारकरी संप्रदायाचे सर्व वारकरी मंडळी आज गुरूंचा जप करून स्वामी समर्थांचं नाव घेऊन आज नाचत खेळत हे या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले. येणाऱ्या 28 तारखेला दत्त जयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. म्हणून आपण सुद्धा एकदा परतवाडा येथील अंजनगाव स्टॉप अकोला मार्गावर असलेले स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रावर भेट जरूर द्यावी. मी कॅमेरामॅन मोनीसोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, परतवाडा.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये GTPL channel number 73, Fastway 256, city cable channel number 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.